नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, 15 सप्टेंबर जसा जसा जवळ येतो तसा तसा अभियंत्यांच्या मनामध्ये एक वेगळी ऊर्जा, एक वेगळा उत्साह संचारलेला असतो. आणि 15 सप्टेंबर हा डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन आहे आणि अभियांत्रिकीचे भीष्म पितामह म्हणून त्यांची संपूर्ण जगात ओळख आहे. अशा या अभियंत्यांच्या आराध्य दैवताला नमस्कार करण्याचा, वंदन करण्याचा हा पवित्र दिवस. आणि ह्या दिवसाच्या निमित्ताने आपण आपल्या देशामध्ये अभियांत्रिकी क्षेत्रातल्या ज्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत त्यातल्या काही निवडक घडामोडींबद्दल चर्चा करत असतो. गेल्या वर्षीसुद्धा आपण एक 4 भागांची मालिका सादर केली होती. आता ह्या वर्षीसुद्धा आपण एक मालिका पुढे घेऊन जाणार आहोत आणि त्या मालिकेतला आजचा पहिला भाग आपण पुणे शहरातला जो मुठा उजवा कालवा आहे, जो आत्ता ओपन आहे, म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्तीने म्हणा किंवा स्लोपच्या माध्यमातून तो शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी उताराच्या दिशेने वाहत जातं. आणि हा उघडा कॅनॉल म्हणजे open to air, open to atmosphere, हा आता त्याचा आत्ताचा जो मार्ग आहे तो मार्ग टाळून बदलून हा दुसऱ्या मार्गाने जमिनीखालून खडकवासला ते फुरसुंगीपर्यंत नेण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगाने जी काही तांत्रिक मंजुरीची प्रक्रिया आहे, प्रशासकीय मान्यतेची प्रक्रिया आहे, विविध समित्यांचा त्याच्यासाठी जो सकारात्मक अहवाल लागतो किंवा जी मान्यता मंजुरी लागते ती प्राप्त झालेली आहे. केंद्राच्या पर्यावरण खात्याचं ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि कार्यादेशसुद्धा प्रदान करून आता त्याचं काम होण्याच्या दिशेने पावले पुढे पडत आहेत. तर हा प्रकल्प का करावा लागला? कारण जेव्हा खडकवासला म्हणजे मुठा उजवा कालवा करण्यात आला तेव्हा पुण्याच्या आजूबाजूला, पुणे शहरात एवढी वाढ नव्हती आणि त्यामुळे हे काम करणं, हे पाणी वाहून नेणं किंवा रिज लाईन व्यवस्थित मेंटेन करणं हे त्यावेळेस शक्य झालं. आणि तरीही कालवा खडकवासल्यापासून फुरसुंगीपर्यंत बऱ्यापैकी जमिनीखालून आणि बऱ्यापैकी उघडा आहे. पुण्यात काही ठिकाणी त्याचं दर्शन होतं, म्हणजे खडकवासल्यापासून निघून अगदी सारसबागेजवळ येईपर्यंत जनता वसाहत असेल, धायरी असेल, खडकवासला गाव असेल, त्याच्यानंतर मग तो लष्कर कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीतून, त्याच्यानंतर लष्कर भागातून जमिनीखालून जाऊन, त्याच्यानंतर संपूर्ण रेसकोर्सच्या खालून जाऊन तो पुढे हडपसरचा भाग असेल, हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट असेल, असं करत करत तो मांजरी असेल, अशा पद्धतीने पुढे जातो. आता हा कॅनॉल, हा कालवा आता खडकवासल्यावरून त्या मार्गाने न नेता हा खडकवासल्यावरून धायरीच्या मागच्या भागाकडून, त्याच्यानंतर आंबेगाव वगैरे जांभूळवाडी असा नेऊन, त्याच्यानंतर तो कोंढवा वगैरे तिकडच्या ग्रामीण हद्दीतून वनविभागाच्या काही जागेतून नेऊन, त्याच्यानंतर तो आपला जो देवाची उरवळी किंवा फुरसुंगीचा तो भाग आहे त्या टप्प्यातून म्हणजे जमिनीखालूनच आणून एका वळणावर किंवा एका साधारण जुन्या कालव्याच्या हद्दीत तो जमिनीखालून तिथपर्यंत नेऊन जमिनीवर त्याचं पाणी पुन्हा काढण्यात येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीची रचना आहे की हा जो शहरातला भाग आहे तो टाळून जमिनीखालून नेऊन दुसऱ्या मार्गाने हा फुरसुंगीच्या पुढे पुन्हा ते पाणी जमिनीवर मार्गस्थ होणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या संपूर्ण कालव्याची लांबी ही साधारण 28 किलोमीटर आहे आणि हा या कालव्याचा जमिनीखालचा जो आकार आहे तो आपली जी घोड्याचा जो पाय असतो किंवा खूर असतं त्याचं खालचं, ज्याला हॉर्स शू म्हणतात, त्या घोड्याच्या नालेचा जो आकार आहे तो आकार ह्याला असणार आहे ह्या जमिनीखालच्या कालव्याचा. त्यामुळे त्याची तळातली रुंदी ही 7.8 मीटर, मधली उंची ही 3.9 मीटर आणि गोलाकार उंची अर्धवर्तुळ जे आहे घोड्याच्या नालेच्या आकाराचं ती 1.95 मीटर असणार आहे. आणि हे 28 किलोमीटरपर्यंत हे जे पाणी गुरुत्वाकर्षणाने म्हणजे कुठल्याही प्रकारचं पंपिंग न करता केवळ उताराच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. आणि त्याचा जो discharge आहे म्हणजे पाणी वहन क्षमता आहे ती 1510 क्युसेक म्हणजे क्युबिक फूट पर सेकंद, म्हणजे त्याचं जो व्हॉल्यूम आहे, घनफळ आहे ते 1510 क्युबिक फीट पर सेकंद असा असणार आहे. आता ह्या सगळ्या ह्या कॅनॉल वाहून नेण्याच्या ह्याच्यामुळे आता पूर्वी जो कॅनॉल उघडा होता ज्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण व्हायचं, पाण्याची चोरी व्हायची, लोकं पाण्याला कॅनॉलला भोकं पाडून पाणी पळवायची, त्याच्यानंतर विहिरी काढून झिरपा घेऊन पाणी एक प्रकारे झिरप्याद्वारे आपल्या विहिरीत पाणी घेऊन ते शेतीला वापरायचे. अशा प्रकारे पाण्याचा खूप व्यय व्हायचा, नुकसान व्हायचं. आता बंद नळाद्वारे किंवा जमिनीखालून भूमिगत कालव्याद्वारे पाणी नेल्यामुळे खडकवासला ते फुरसुंगी ह्या टप्प्यातील जवळपास 2.5 TMC म्हणजे 2.5 10 मिलियन क्युबिक फीट एवढं पाणी आपलं वाचणार आहे. म्हणजे एवढं जर पाणी आपलं वाचलं 2.5 दशलक्ष घनमीटर, तर तेवढ्या पाण्यावर अनेक नागरी भागाची पाण्याची तहान भागू शकणार आहे. आणि त्याचप्रमाणे हे जर वाचलेलं पाणी आहे त्या पाण्यातून साधारण 3471 हेक्टर जमीन सिंचनाखाली आणता येणार आहे. म्हणजे जवळपास 8678 एकर जमीन सिंचनाखाली आणता येणार आहे या वाचलेल्या पाण्यातून. तथापि पुणे शहराचा नागरीकरणाचा वेग पाहता ह्या वाचलेल्या पाण्यातून नागरी भागाला पाणी देणं शक्य होणार आहे, कारण पुण्याची वाटचाल आता महानगराच्या दिशेने यापूर्वीच होऊ घातलेली आहे. त्यामुळे ह्या पाण्याची जी बचत होणार आहे ती आपल्याला अनेक कारणासाठी सत्कारणी लावता येणार आहे. आता ह्या प्रकल्पाचा खर्च 2000 ते 2500 कोटी रुपये वर्तवण्यात आला आहे आणि त्याप्रमाणे त्याला मान्यता घेण्यात आलेल्या आहेत. आता ह्या ज्या नवीन कालव्याच्या, भूमिगत कालव्याचा जो मार्ग आहे तो मार्ग नव्याने अस्तित्वात येणार आहे, भूमिगत आहे तो, परंतु जो अस्तित्वातील कालव्याचा मार्ग आहे ती जागा शासनाची आहे आणि त्या जागेचा विनियोग हा विविध शासकीय कामांसाठी किंवा परिवहन सुलभता असेल किंवा इतर काही व्यापारी कारणांसाठी केला जाणार आहे. आणि ही जी जागा आहे ही जागा जवळपास खडकवासला ते फुरसुंगी ही जागा 2000 हेक्टर आहे आणि ही जागा 2000 हेक्टरचा आजच्या बाजारभावाने त्याचं मूल्यांकन करायला गेलं तर ते मूल्यांकन जवळपास 20,000 ते 25,000 कोटी रुपये आहे. म्हणजे शासनाला ही जागा उपलब्ध होणार आहे आणि बाजारभावानुसार त्याची किंमत 25,000 कोटी असेल आणि ती विविध कारणांसाठी, व्यापारी कारणं असतील किंवा इतर काही शासनाला त्या जागेचा सदुपयोग करून काही कामं करायची असतील तर ती कामं आता करता येणं शक्य आहे.
त्यामुळे पुणे शहरातला हा स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्रातला एक मोठा चमत्कार होऊ घातला आहे आणि त्या चमत्काराचे साक्षीदार होण्याचं भाग्य पुण्यातल्या शासकीय अभियंत्यांना याद्वारे प्राप्त होणार आहे, उपलब्ध होणार आहे. आणि इतर स्थापत्य अभियंते ह्या कामाचं काम करताना, काम प्रगतीपथावर असताना पाहणी करून, माहिती घेऊन आपल्याही ज्ञानात भर टाकता येईल असं मला वाटतं. आणि याच्यासाठी जी एजन्सी नेमलेली आहे सर्वेक्षणांची, त्यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे. आणि हे काम स्थापत्य अभियांत्रिकी क्षेत्राच्या अनुषंगाने अभियंता दिनाचा पहिला भाग म्हणून आपल्यासमोर, सगळ्यांसमोर मी आणत आहे. आणि हे काम नक्कीच आपल्या सर्वांना आश्चर्याने तोंडात बोट घालायला भाग पाडणारा आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. आपण कोयनेमध्ये जे भूमिगत ब्लास्टिंग केलं होतं की कोयनेच्या चौथ्या टप्प्यात जमिनीखालून पाणी आणून त्याच्यातून वीज निर्मिती करायची, असाच हा प्रकल्प आहे की जमिनीखालून पाणी नेऊन गुरुत्वाकर्षणाने ते शहराच्या हद्दीबाहेर पुन्हा मोकळ्या कालव्याला देऊन टाकायचं. आणि जेव्हा हे खोदकाम फुरसुंगीपासून खडकवासल्यापर्यंत करत येईल ते बोरिंग मशीन, तेव्हा खडकवासल्याच्या इथे जमिनीखालून ब्लास्टिंग करून ते पाणी कालव्यातून भूमिगत फुरसुंगीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. आणि तिथे जे ब्लास्टिंग केलं जाईल त्यावेळेस ब्लास्टिंगद्वारे निर्माण होणारं जे चिखल आहे किंवा म्हणजे मुरुम असेल, दगडं असतील, आणखी काही जे घटक आहेत खोदकामातून निर्माण होणारे, ते त्या पीठमध्ये साठून राहतील आणि पाणी वेगाने फुरसुंगीच्या दिशेने धावायला सुरुवात होईल असं मला म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा भूमिगत कालवा म्हणजे खडकवासला धरण मुठा उजवा भूमिगत कालवा असा नवीन अस्तित्वात येत आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि अभियांत्रिकी क्षेत्रातले असेच 3-4 भाग आता येणार आहेत, ते अभियंता दिनाच्या निमित्ताने पाहायला विसरू नका. आणि हा अनवट वाट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या अनेक बंधू भगिनींपर्यंत हा चॅनल पोहोचवा आणि ह्या वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, असं माझं या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.